मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग आठ आता पुढे. वैभव नमस्कार करून झाल्यावर त्यांनी डोळे उघडून पारवीकडे पाहिले तर ती गायब. कुठे गेली ही पोरगी? पाहतो तर ती गाभाऱ्यात फेऱ्या मारत होती. इश, इथेच आहे. तो पण तिच्या मागे मागे गेला. अगं, दोघांनी सोबत फिरायचं असते, मला पण सांगायचं ना, मी पण आलो असतो. तो तिच्या हळूच मागे फिरत फिरत म्हणाला. ईशा, तुम्ही इथे पाया पडायला आलेत की माझ्या मागे मागे फिरण्यासाठी आलेत? तो हळूच तुझ्या मागे फिरण्यासाठी देवाने मला पाठवले आहे, त्याला मी काय करू? तो हसत म्हणाला. ते दोघे जत्रेत जाऊन वस्तू पाहू लागले. कानातले, बांगड्या पारवी वैभवला दाखवत होती आणि विचारत होती की कसे वाटत आहेत. त्याला त्यातले काही कळत नव्हते, कारण तो फर्स्ट टाइम एखाद्या मुलीसोबत शॉपिंग करत होता आणि मुलींचे असे असते की त्यांना स्वतःला काय घ्यायचे असते हे त्यांना स्वतःलाच माहीत नसते. मुलांना तसे घेण्यासारखे काही नसते जत्रेत, ते फक्त पोरी पाहण्यासाठी जातात. ती जे दाखवले ते पाहून प्रश्नार्थक चेहऱ्याने पाहत होता. नक्की काय आहे हे त्याला कळत नव्हते. ती चिडली. शी, काय माणूस आहे, काही हेल्प करतच नाहीये. ती मनाशीच. एक दोन वस्तू घेत ते निघाले. बाहेर जात असताना वैभवला फोन आला. फोन एमर्जन्सी होता आणि तिथे आवाज नव्हता येत म्हणून तो एका बाजूला उभा फोनवर बोलू लागला. पारवीला काहीतरी दिसले म्हणून ती तिथे जाऊन वस्तू पाहू लागली. इतक्यात तिथून जात असलेल्या एका मुलाने जाता जाता विनाकारण पारवीला धक्का दिला. वैभवने फोनवर बोलत असताना ते पाहिले आणि त्याच्या डोक्यात एक सनक गेली. दिसत नाही का मूर्ख? ती ओढणी सावरत म्हणाली. दिसतंय म्हणून तर तुझ्यासारख्या सुंदर मुलीला धक्का दिला ना. तो मुलगा उलट म्हणाला. इडियट, पारवी त्याला शिव्या देत होती. मला नंबर देतेस का? दुसरा मुलगा म्हणाला. नंबर पाहिजे का? थांब मी देतो. त्यांच्या मागून आवाज आला. तसे ते वळले तसे वैभवने त्याच्या हातात असलेला हेल्मेट त्या धक्का देणाऱ्या मुलाच्या डोक्यात आपटला. तसे तो खाली पडला. पारवीने तोंडावर हात ठेवला. आई शपथ, ती घाबरली. तिकडे एकाला मारले तसे दुसरा घाबरून पळण्याच्या तयारीत असताना वैभवने हातातला हेल्मेट खाली टाकत त्याच्या शर्टाची कॉलर पकडली. तुला नंबर पाहिजे ना, मग घेऊन जा, असे म्हणत सटासट त्याच्या कानाखाली द्यायला सुरुवात केली. तो पण खाली पडला तरी तो त्यांना मारतच होता. एवढ्यात लोकही जमले. काही वैभवच्या ओळखीचे मित्रही तिथे होते. त्यांनी त्याला पकडून शांत केले. तू जा, आम्ही बघतो यांना, वैभवचा मित्र बोलला.
पण वैभवचे सुरूच होते एकीकडे शिव्या घालायचे काम. पारवी नखे खात, बापरे, हा तर डेंजरच आहे. ती घाबरली होती. त्या पोरांपेक्षा तिला वैभवला असे रागात पाहून भीती वाटत होती. मित्रांनी त्याला शांत होत जायला सांगितले तसे ते दोघे निघून गेले. पारवी गप वैभवकडे पाहत होती. तो डिस्टर्ब वाटत होता. ती गप उभी होती. त्यांनी जिथे बाईक लावले होते तिथे गेले. त्याने बाईकवर बसत चावी फिरवून बाईक स्टार्ट केली. पण त्याला खूप राग आला होता. त्याने पुन्हा चावी बंद केली आणि बाईकवरून उतरून कपाळावर हात फासू लागला. पारवीला त्याचं काही कळत नव्हते. ती गप्पच उभी. काय बोलू मी अशा परिस्थितीत? तो समोर उभा राहिला. तिने त्याच्याकडे पाहिले आणि दुसऱ्या क्षणी ती त्याच्या मिठीत होती. तिने त्याला एकदम घट्ट मिठी मारली होती. ती फक्त त्याची मिठी अनुभवत होती. तिने त्याच्या छातीत होणारी धडधड तिला छान वाटत होते. ती त्याची काळजी पाहून सुखावली. तिच्या चेहऱ्यावर एक अनामिक हास्य उमटले. सॉरी, तो म्हणाला. हं, कशाबद्दल? ती चकित होऊन म्हणाली. तुला एकटे सोडायला नको होते. एकतर तू. तो बोलता बोलता गप्प झाला. ती दिसायला इतकी सुंदर होती की कुणीही एकदा पाहिले पाहतच राहतील. तिला कुठे घेऊन जायचं म्हणजे त्याच्या जीवावरच होते. ती डोळे लावून त्याला पाहत होती. तिच्या गालावर हात ठेवत तो म्हणाला, तुला काही लागले नाही ना? तो, नाही, मी ठीक आहे. ती हसत म्हणाली. बरं चल. त्याने पुन्हा बाईक स्टार्ट केली आणि ते दोघंही निघाले. दोन तासाचा प्रवास होता. ते हळूहळू जात होते कारण रस्ता थोडा खराब होता. पारवी वैभववर फुल अँड फ्लॅट झाली होती. ढग दाटून आले होते, पण आज ते ढग तिच्यासाठी तिच्या प्रेमाची सुरुवात करून देणार होते. मनाला चाहूल देणारे होते. कुठेतरी ती स्वप्नात हरवत चाललेली होती. पाऊस सुरू झाला तसे त्यांनी एका ठिकाणी बाईक थांबवली आणि ते झाडाच्या खाली एका एका टपरीजवळ उभे राहिले. पावसापासून वाचवण्यासाठी तिथे फक्त एक टपरी होती. तो तो भिजलेला शर्ट झटकत केस मागे घेत उभा होता. ती त्याला निहाळत होती. त्याने बॅग बॅगेतून त्याचे जॅकेट काढून तिला घालायला सांगितले. पाऊस अचानक आला होता. तिचे कपडे भिजून अंगाला चिटकलेले होते. त्यामुळे त्याने तिला ते जॅकेट दिला हे तिच्या लक्षात आले होते. पण तिच्या मनात दुसरेच काहीतरी सुरू होते. जरा जरा बहकता है महकता है आज तो मेरा तन बदन, मैं प्यासी हूँ मुझे भर ले अपने बाहों में, मेरी कसम तुझको सनम दूर कहीं ना आए, ये दूरी कहती है पास मेरे आजा. तिच्या मनात असे गाणे सुरू होते. तो हातात दोन चहाचे कप घेऊन आला आणि तिच्याकडे देत त्याने म्हटले, पारवी घे. पण तिचे लक्ष फक्त त्याच्या चेहऱ्याकडे होते. ती गप्पच. पारवी चहा घे. अशी काय पाहते? तो भुवया उंचावल्या. काही नाही. तिने चहा घेत खाली पाहिले. तिला चहा नको, तो हवा होता तिच्याजवळ, अगदी जवळ. पाऊस कमी होत नव्हता म्हणून ते दोघे अजूनही तिथेच होते. तिथे असलेल्या बाकड्यावर ती बसली होती. तिथे बस बसून ती त्याला एकटक पाहत होती. तो फोनवर बोलत होता. कुठेतरी पावसामुळे लाईटचा प्रॉब्लेम झाला होता. वायरमॅन भर पावसात कुठे लाईट तुटली ते शोधत होते. वैभव रजेवर होता तरी पण इमर्जन्सी फोन होता, त्यामुळे त्याला तो घ्यावाच लागला. काय करणार, लाईटचे काम रिस्की होते. त्याने सब स्टेशनला फोन करून जिथे लाईट तुटली होती त्या भागातील सर्व लाईट बंद करायला सांगितली आणि लाईट बंद झाल्याची खात्री करून वायरमॅनला सावकाश पोलवर चढण्यासाठी तो सूचना देत होता. रमेश, आधी थोडा पाऊस कमी होऊ दे, मग सावकाश पोलवर चढ. आता सध्या पावसामुळे पोल चिकट झाले असतील. हातामध्ये ग्लोव्ज घालायला विसरू नकोस. काळजी घे आणि काम झाले की पुन्हा मला फोन कर, वैभव म्हणाला आणि त्याने फोन ठेवत पारवीकडे पाहिले. ती त्याला पाहून वेळ घालवत होती. त्याला वाटले की ती बोर झाली असेल. तो येत तिच्या बाजूला बसला. तसे तिच्या अंगाला एक वीज तसे तिच्या अंगावर एक वीज दौडल्यासारखी तिला वाटली. पाऊस काही थांबतच नाही, काय करायचं? तो समोर पाहत बोलत होता आणि ती त्याच्या कपाळावर असलेल्या ओल्या केसांना पाहत होती. तुला कंटाळा आला असेल ना? भूक लागली आहे का? तो तिच्याकडे पाहत काळजीने म्हणाला. नाही, I am comfortable, असे म्हणत ती त्याच्या बाजूला सरकली. ती जवळ सरकली तसे तो बावचळला. तो स्वतःला सावरत दूर सरकला. तशी ती पुन्हा त्याच्याजवळ सरकली. तसा तो तिच्याकडे पाहू लागला. काय? तो शंकेने, कारण तिच्या डोक्यात नक्कीच काहीतरी दुसरेच असणार. त्याला डाऊट आला. थंडी लागतेय का? ती खालचा ओठ दातात धरत म्हणाली. तसा तिचा तो ओठांचा दाब पाहून तो सावध झाला. ही का चावटपणा करत आहे नको त्या ठिकाणी? तो मनाशीच. मग? तो गंभीर होत तिला म्हणाला. अरे मग माझ्याजवळ बस ना, म्हणजे मला थंडी लागणार नाही. ती हळूच त्याच्या कानात म्हणाली. तसे त्याच्या नाकातोंडाला पाणी शिरल्यासारखे झाले.
ही ठीक तर आहे ना? काय अशी बडबडत आहे? त्याने केसांवरून हात फिरवत मानेवर घेतला आणि तिच्याकडे पाहत म्हणाला, मग जवळ का, डायरेक्ट मांडीवरच बस ना. तो मुश्किलपणे म्हणाला. तशी ती लाजली. हा तर माझ्या दोन पावले पुढे आहे, मी काय याच्याशी फ्लर्ट करते. ती दुसरीकडे पाहत हसू लपवू लागली. त्याला पण तिच्या खोड्या कळत होत्या. त्याने पुन्हा तिला हळूच तिच्या कमरेला चिमटा घेतला. तशी ती उडालीच. आ. ती त्याच्याकडे पाहू लागली तर तो निर्विकारपणे समोर पाहत होता. काय झाले? तो तिच्याकडे पाहत. तू केलं ना, केलं ना? मला चिमटे काढलेले आवडत नाही, आधीच सांगते. मला खूप राग येतो मग. ती, मग काय केलेलं आवडते? तो म्हणाला. काही नाही. ती हाताची घडी करत समोर पाहू लागली. थोड्या वेळाने ते तिथून निघाले. त्याची बॅग आता पुढे होती. थंडी लागते म्हणून पुढे घेतला का ह्यांनी बॅग? ती स्वतःशी विचार करत हसली. त्याच्याजवळ सरकत तिने त्याला हळूच पाठून मिठी मारली. त्याला तिचा तो स्पर्श वेगळा वाटत होता, पण तरीही तिला थंडी लागत असेल असा विचार करत तो बाईक चालवत होता. ती त्याच्या स्पर्शात मोहरत होती, बहरत होती. तिला त्याच्या आत्तापर्यंत झालेल्या सर्व भेट आठवण येत होत्या आणि त्याच विचारात रस्ता संपत होता. दिव्या पारवी येणार म्हणून खूप खुश होती. तिने आज सर्व तिच्या आवडीचे पदार्थ बनवले होते. घरात उत्साहाचे वातावरण होते. श्रद्धा आत्ता साडेतीन महिन्याची होती. वहिनी, पारवीताई येणार आहेत का आज? नमू किचनमध्ये येत दिव्याला विचारू लागली. हो ग नमू, काल म्हटले होते ना मी तुला. दिव्या वळून म्हणाली. नाही, मी आपले खात्री करण्यासाठी विचारले. आज मज्जा येणार म्हणजे. नमू खुश होती. हो ना, मला तिला बरेच दिवस झाले पाहिले नाही. एवढे दिवस कुठे राहिली नाही ती. दिव्या म्हणाली. पहिल्यांदाच तिला एवढ्या लांब एकटीला राहावे लागत आहे. मुलींचे असेच असते ना वहिनी? नमू नाराज होत म्हणाली. हो ग, जिकडे लग्न होऊन जातात तिकडे राहावे लागते, पण हळूहळू रुळतात मुली सासरी. दिव्या स्वतःच्या अनुभवावरून म्हणत होती. पण घरातल्या माणसांना किती आठवण येते त्याचं काय? नमू आजीबाईसारखी बोलत होती. आठवण तर येणारच, ती तर आपल्या सर्वांची लाडकी आहे ना. जयने पण सुट्टी घेतली आहे बघ. ती असताना तर किती भांडायचे दोघे. आता सारखेच तिकडे जाऊ करत असतो. दिव्या हसत सांगत होती. हो ना, पण दिव्या वहिनी, वैभव भाऊ बरे असतील ना ग? नमू टेन्शनने म्हणाले. का, त्यांना काय होईल, बरेच असतील. दिव्या तोंड दाबत हसली. नाही म्हणजे आपल्याला तर माहीत आहे की त्या दोघांचे आधीच किती भांडणे झाले होते. बघायला आले होते तेव्हा तर मारामारी पण झाली होती त्यांची. नशीब आपण वेळेवर पोहोचलो. आत्ता तर ते तिकडे आयते पारवीताईंच्या तावडीत सापडले असतील. त्यांचं मला काही खरं दिसत नाही. नमू एक एक आठवून सांग सांगत होती. ते ऐकून दिव्याला हसू येत होते. अगं, आपण गावी गेलो होतो बघ हरिभाऊंच्या लग्नाला, तेव्हा तर गोंधळच झाला होता. मी जयवर अक्षता टाकत होते, तो तर गप्प पळाला तिथून आणि चुकून वैभव भाऊंच्या अंगावर अक्षता पडल्या होत्या. दिव्या बोलत होती की नमू हसू लागली. अगं ऐक तर पुढे. वैभव भाऊ चकित होऊन माझ्याकडे पाहतील म्हणून मी पण मागे झाली, पण तिथे बाजूला पारवी उभी होती. त्यांना वाटले की पारवीनेच अक्षता टाकले की काय, असे बोलून दोघे हसू लागल्या. हो, त्यांच्या लग्नात तिच्या सारखेच मागे मागे फिरत होते, पण पारवीने ते त्यांच्याशी भांडण केले होते तेव्हा पण. नमू म्हणाली, मला तर वैभव भाऊंसोबतच पारवीचे लग्न व्हावे अशी खूप इच्छा होती. त्याचे खूप प्रेम होते तिच्यावर. तिचं लग्न ठरले आहे असे जेव्हा मी त्यांना सांगितले होते तेव्हा किती नाराज झाले होते ते. पण अजिबात चेहऱ्यावर दाखवले नाही त्यांनी. काहीही म्हण, पण मनाने पाहिजे त्यांना. पारवीने एवढ्या वेळा त्यांच्याशी भांडण केले तरी आपल्या फॅमिलीचा मान राखण्यासाठी ते लगेच लग्नाला तयार झाले. दिव्याला वैभवचे खूप कौतुक वाटत होते. हो ना, पण पारवीताईंनी लग्नाला विरोध केला नाही म्हणजे त्यांनाही कुठेतरी आवडतच असणार ना वहिनी? नमू विचार करत म्हणाली. हो, कदाचित. आता दोघांमध्ये थोडे का होईना गैरसमज दूर झाले असतील, मला तरी वाटतं, दिव्या म्हणाली. श्रद्धा बाहेर आई साहेबांकडे खेळत होती. जय पण आज घरीच होता. श्रद्धा झोपली तसे तो किचनमध्ये आला. त्याने मुद्दाम नमूला काम लावत हकलवले. ती गेली तसे त्याने मोर्चा दिव्याकडे वळवला. दिव्या भाजी चिरत असताना पाठून येत जयने हळूच तिला मिठी मारली. तिला पण समजले की आज मूड काहीतरी वेगळाच दिसतोय, पण ती भाजी चिरतच राहिली. त्याने तिच्या पाठीवरचे केस दूर करत तिथे ओठ टेकवले आणि तिला अजून जवळ ओढले. तिच्या हातातील ताकद जणू निघून गेली तसे ती हं जय, काय करतोयस? नमू येईल. तिने त्याच्या तिच्या कमरेवरचा असलेला हात दूर करत त्याच्याकडे वळून पाहिले तसे त्याने तिच्या ओठांवर बोट ठेवले. ती विस्मयपूर्ण नजरेने त्याच्याकडे पाहत होती. आता हळूहळू त्यांच्यातला दुरावा कमी होत होत, नाहीतर प्रेग्नन्सीमध्ये तो तिच्यापासून दूर होता. त्यानंतर श्रद्धा झाली आणि त्या काळात दिव्याची तब्येत थोडी नाजूक होती, त्यामुळे तो तिला जपत होता. मग पारवीच्या लग्नाची गडबड सुरू झाली. एका पाठोपाठ एक जबाबदाऱ्या पार पाडता आता कुठे आता कुठे वेळ मिळत होता. पारवीच्या लग्नाला दहा बारा दिवस झाले तेव्हा कुठे त्यांना हा निवांत वेळ मिळत होता. तिला त्याच्या डोळ्यात पुन्हा ती आतुरता दिसत होती. तोच त्याचा वेडेपणा, तेच तेच अबोल प्रेम आणि तेच त्याचं गालात हसू लाजणे पाहणे. डोळ्याच्या भाषेत खुणवत म्हणाला डोळ्याच्या भाषेत खुणवत म्हणाला, शांत रहा, एकदम चुप. तो पुढे येत तिच्या ओठांवर ओठ ठेवणार की बाहेरून आवाज आला, दिव्या वहिनी, मला ते जय दादाने सांगितलेली हिरवी बॅग सापडत नाहीये. तिकडून नमूचा आवाज आला. तसे दिव्या जयला दूर करत उभी बाजूला राहिली. तो डोळे बारीक करून तिच्याकडे मग नमूकडे पाहू लागला. ही नमू पण ना एक नमुनाच आहे. अजून दोन मिनिट तरी शोधायचं, पण नसलेली हिरवी बॅग कुठे मिळणार होती तिला. नमू किचनमध्ये आली तर दिव्या म्हणाले, अगं हिरवी नाही, काळी बॅग आहे, तू नीट ऐकले नाही. लगेच गेली. दिव्या नमूला म्हणाली, हो का, सॉरी सॉरी, मी परत पाहून येते. असे म्हणत नमू गेली. तसे जय हसून दिव्याकडे पाहू लागला. आता का तू थांबला आहेस, तू पण जा. दिव्या मुद्दाम म्हणाली. तसे तो पण लुक देत जाऊ लागला. तसे तिने त्याचा हात पकडत त्याला जवळ ओढले आणि दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकले. त्याला हसू आले त्याला हसू आले. त्याने भुवया उंचावल्या. तिने त्याच्या मागे मागे हात घेत अधीरपणे त्याच्या ओठावर ओठ टेकवले. तो ओठातच हसला. ही दिव्या पण ना. ओठांचा संवाद संपला तसे तो श्रद्धाच्या आवाजाने दोघे दूर होत एकमेकांकडे पाहू लागले. हिला झोपल्यावर पण जलन होते का? तुझ्यावरच गेली अगदी. मी कुणाच्या जवळ गेलेले आवडत नाही माझ्या परीला. जय दिव्याला ठोमणा मारत श्रद्धाला घ्यायला गेला. चूप आगाव कुठला. ती पण मागे मागे गेली. जयने तिला पाळण्यातून बाहेर काढले आणि हातात हलवू लागला. पण ती गप होईना. जयने तिला दिव्याकडे दिले. दोघे तिला शांत करत असताना ती गप झाली. बाईकच्या हॉर्नच्या आवाजाने पारवी आली वाटतं, दिव्या जयकडे पाहत म्हणाली. दोघांच्याही चेहऱ्यावर हास्य उमटले. पारवी आणि वैभव आत आले तसे दिव्या आणि आई साहेबांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. ती लग्नानंतर पहिल्यांदाच घरी आली होती. त्यामुळे दिव्याने आल्यावर आधी तिला ओवाळून दोघांची नजर काढली. मग घरात तिला हळदकुंकू लावून तिची ओटी भरली. ते दोघेही भिजले होते म्हणून पारवी फ्रेश होण्यासाठी तिच्या खोलीत निघून गेली. वैभव पण चहा घेऊन त्याची बॅग ठेवण्यासाठी पारवीच्या खोलीत गेला. पण बॅग कुठे ठेवावी त्याला कळेना. तो तिच्या बाथरूमच्या बाजूला असलेल्या हँगरला बॅग अडकवण्यासाठी गेला तसे तिकडून पारवी मॅडम दार लोटून बाहेर आल्या. तो दाराच्या मागे, त्यामुळे तो तिला दिसलाच नाही. त्याच्या पाठ त्याच्या पाठीलाच दार लागले. तो चिडून तिच्यावर वरडणार तोच त्याचे लक्ष तिच्याकडे गेले आणि त्याची बोलती बंद झाली. मॅडम टॉवेलवरच आल्या होत्या, कारण ती तिचीच रूम आणि तिला वाटले नाही की वैभव तिथे असेल म्हणून ती बिनधास्त वावरत होती. तो तिथून जाऊ पाहत होता, पण तिच्यावर नजर हटत नव्हती आणि मन त्याला थांबवून धरत होते. ती जणू त्याला पहिल्या पावसात भिजलेली मोरणी वाटत होती. तो विचार करतच होता की मोरणी नाचू लागली.
पिया पिया ओ पिया पिया. हे पियाचे गाणे तर वैभवसाठीच होते, पण तिकडे तिचा डान्स पाहून त्याचे होश अजून उडत होते. ती तिचा कपाट उघडून कपडे शोधत होती. एकीकडे ती गाण्याचा कार्यक्रम सुरू होता. मध्येच एक गिरकी घेत ती हात हवेत हलवत होती. त्यांनी डोक्याला हात मारला. आता जायचं कसे आणि जाऊ कुठून? ती तर बेडरूमच्या दाराजवळच होती आणि जाताना तिने मला पाहिले तर परत रागावेल, त्यामुळे तो तिथेच पालीसारखा दाराच्या मागे भिंतीला चिपकून उभा होता. तिने गुंडाळलेल्या ब्लॅक टॉवेलमध्ये तर ती एकदम कातील हसीना वाटत होती. त्यात तिचे फ्रेश फ्रेश तिला उचलून घेऊन जाऊ पाहत होता. तो अर्धा तर कामातून गेलाच होता. अरे हिला आवरा रे कुणीतरी, ही माझा जीव घेईल नाहीतर. ती आरशात पाहून स्वतःशी बोलत होती. त्याला अजून अजून हसू येत होते. अगं वेडीबाई, आधी कपडे तर घालून घे, नाही तर तो टावेल
खाली सुटून पडला तर?
मला विथआउट तिकीट वरती पाठवशील. तो मनात इकडे काय काय बोलत होता ते त्यालाच माहीत. तिचा वेळ मात्र स्वतःचा रूप निरखण्यात चाललेला होता. इथे तर मला शरम येत आहे, मी जाऊ का इथून सरपटत, नाहीतर तिचं लक्ष पण नाहीये, पण जायचं मन पण होत नाहीये. जाऊ की नको? मलाच काहीतरी करावे लागल, त्याशिवाय ही काय ऐकणार नाही. ड्रेस सिलेक्ट करत घालण्यासाठी काढला आणि जसा तिचा टावेल खाली सरकला तसे त्याने डोळे पटकन बंद केले. एक हात छातीवर, एक तोंडावर. तोंडातून एखादा शब्द बाहेर यायचा या भीतीने, पण मनात पण मनात मेलो मेलो, वाचवा मला कुणीतरी वाचवा, ये लडकी पागल है. न राहून त्याने हळूच एक डोळा उघडला आणि परत दचकन मिटला. जणू डोळे आता फुटून जातील की काय. देवा परमेश्वरा, माफ कर रे बाबा, मी चुकून पाहिले, तूच वाचव रे. तो भिंतीवर डोकं आपटत. त्याचा चेहरा लाल गुलाबी होऊन आता काळा निळा पडला होता. तो कसाबसा मनाला आवर घालत होता. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहत राहा. धन्यवाद मंडळी. धन्यवाद मंडळी.